श्री स्वामी समर्थ. mahashivratriला या राशींची भरभराट, पॉवरफुल सर्वार्थ सिद्धी योग बनतोय. भोलेनाथ कृपेने संकटातून मुक्त व्हाल. भगवान शिव, ज्यांना महादेव म्हणूनही ओळखले जाते, हिंदू धर्मातील सर्वात पूजनीय देवतांपैकी एक आहेत. भगवान शिव यांना सृष्टीचे संहारक आणि परिवर्तनकर्ते मानले जाते. शिवभक्त ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात असा महाशिवरात्रीचा सण लवकरच येत आहे. भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित सर्वात महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. या दिवशी रात्रभर जागरण करणे विशेष मानले जाते. फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्रीची नेमकी तारीख, शुभयोग आणि भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यावर्षी mahashivratri 15 फेब्रुवारी 2026 वार रविवारी आहे आणि mahashivratri चतुर्दशी तिथी 15 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी 16 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी संपेल. निशित काळ पूजेची वेळ 16 फेब्रुवारी रात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 1 वाजून 1 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच हा पूर्ण कालावधी 51 मिनिटांचा असणार आहे. शिवरात्री पारायणाची वेळ सकाळी 6 वाजून 59 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत असेल. प्रथम प्रहर पूजेची वेळ संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. दुसरी प्रहर पूजा वेळ रात्री 9 वाजून 23 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत असणार आहे 16 फेब्रुवारीला. तिसरी प्रहर पूजा वेळ 12 वाजून 35 मिनिटांपासून मध्यरात्री ते 3 वाजून 47 मिनिटे मध्यरात्रीपर्यंत असणार आहे. चतुर्थ प्रहर पूजा वेळ पहाटे 3 वाजून 47 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 59 मिनिटांपर्यंत असणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी mahashivratri व्रत 15 फेब्रुवारी 2026 रोजी केले जाईल. mahashivratri हा शिव आणि शक्तीच्या मिलनाचा पवित्र सण आहे. आख्यायिकेनुसार भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह महाशिवरात्रीला झाला होता. लिंगपुराणानुसार भगवान शिव प्रथम या रात्री अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. दुसरी कथा अशी आहे की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून हलाहल विष बाहेर पडले तेव्हा महादेवाने जगाला वाचवण्यासाठी ते स्वतः प्राशन केले.
विषाचे परिणाम कमी करण्यासाठी देवतांनी भगवान शिव यांना दूध, पाणी, भांग, बेलाची पाने आणि धोतरा याचा अभिषेक केला. ते रात्रभर जागरण करत राहिले आणि त्यांची स्तुती केली. असे म्हटले जाते की या घटनेनंतर महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जाऊ लागला. शास्त्रानुसार महाशिवरात्रीला अनेक विशेष योग तयार होत आहेत, जे केवळ तुम्हाला शुभ काळ आणणार नाहीत तर अनेक राशींना लाभ देतील आणि महादेवाचे आशीर्वाद प्राप्त करतील. यातील सर्वात महत्त्वाचा योग म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग, ज्याचा काही राशींना लाभच लाभ प्राप्त होणार आहे आणि या राशींना या दिवशी मिळणार आहे भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद. चला तर मग त्याच भाग्यशाली राशींबद्दल जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीचा काळ मेष राशींसाठी अत्यंत शुभ राहील. त्यांना महादेवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांच्या नोकरीत त्यांना यश मिळू शकेल आणि त्यांचे ध्येय साध्य होईल. त्यासोबतच त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव मिळू शकतात आणि त्यांचे लग्न देखील ठरू शकते. त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. हा काळ नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी देखील अत्यंत शुभ असेल. त्यांचा व्यवसाय यशस्वीरित्या सुरू होऊ शकतो. त्यासोबतच भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद या महाशिवरात्रीला तुम्हाला प्राप्त होत असल्याने तुमच्या जीवनात तुम्हाला सकारात्मक गोष्टी घडताना दिसतील. सकारात्मक काळ तुमच्यासाठी हा ठरणार आहे. त्यासोबतच भगवान शिवाच्या आशीर्वादाने या दिवशी तुम्ही एखादी गुंतवणूक करू शकता, ज्याचा लाभ तुम्हाला भविष्यात चांगलाच होऊ शकतो. त्यानंतर आहे कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशींना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहू शकते. त्यासोबतच मुलांशी संबंधित समस्या दूर होतील. त्यासोबतच मालमत्ता आणि वाहन देखील तुम्ही खरेदी करण्याची शक्यता आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास देखील वाढणार आहे आणि त्याच आत्मविश्वासाच्या बळावर तुम्ही यश खेचून आणाल. तुमचे आरोग्य देखील या काळामध्ये उत्तम राहणार आहे. त्यामुळे तुमचे मनही प्रसन्न राहील. त्यासोबतच या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळू शकतो. तसेच हा काळ तुमच्यासाठी आर्थिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून उत्तम राहणार आहे. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे. त्यासोबतच तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता, त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे कुंभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीचा सण कुंभ राशीसाठी शुभ संधी आणि यश घेऊन येणारा ठरणार आहे. त्यासोबतच व्यवसायात भरभराट होईल. तुमच्या जोडीदारासोबतचे संबंध दृढ होतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक अडचणी दूर होतील आणि त्यांच्या परीक्षेमध्ये त्यांना यशाची प्राप्ती होईल. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या वरिष्ठांचे लक्ष वेधून घेऊ शकाल, त्यामुळे तुम्ही पदोन्नतीच्या जवळ येऊ शकता.
त्यामुळे तुमची पदोन्नती देखील होऊ शकते. त्यासोबतच महाशिवरात्रीचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे, कारण या दिवशी तुम्हाला भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होत आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. धनलाभ होऊन तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहू शकते. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील. त्यामुळे तुम्ही बचत करण्यात देखील यशस्वी होऊ शकता. त्यासोबतच या काळामध्ये तुमचे वैवाहिक जीवन सुखमय असेल. त्यानंतर आहे वृषभ रास. या राशीचे लोक बाजारातील तेजीचा फायदा तुम्ही या काळामध्ये घेऊ शकाल. तसेच नवीन काम देखील सुरू करू शकता. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ उत्तम अनुकूल राहणार आहे, कारण या काळामध्ये व्यवसाय करणाऱ्या लोकांना फायदाच फायदा होणार आहे. विद्यार्थी पूर्ण एकाग्रतेने अभ्यास करतील. तुमच्या जोडीदारासोबत लांब किंवा कमी अंतराच्या प्रवासाला देखील तुम्ही जाऊ शकता. तुम्ही तुमच्या करिअर आणि व्यवसायात काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न कराल. त्यामुळे तुम्हाला व्यवसायात, करिअरमध्ये प्रगती पाहायला मिळू शकते. त्यासोबतच परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर हे स्वप्नसुद्धा तुमचे या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्यासोबतच तुमच्या मनासारखी एखादी इच्छाप्राप्तीसुद्धा या काळात पूर्ण होऊ शकते, कारण या काळामध्ये तुम्हाला मिळत आहे भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. तुमच्यासाठी हा सकारात्मक गोष्टींचा काळ ठरणार आहे. त्यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना महाशिवरात्रीचा काळ अत्यंत लाभदायी ठरणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनात हा काळ भाग्याची साथ देणारा काळ त्यांच्यासाठी असणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनात त्यांना सकारात्मक गोष्टी घडताना दिसणार आहेत. त्यामुळे त्यांच्या जीवनात सर्व संकटे दूर होऊन आनंदच आनंद त्यांना मिळणार आहे. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.